प्रतिपच्च चंद्र लेखेव वर्धिष्णु विश्ववंदिता शाहा सुन शिव शेषा मुद्रा भद्राय राजते.
लय व्हिडिओ हलवतो, लय व्हिडिओ हलवतोय.
आपलं आयुष्य किती आहे हे कुणालाच माहीत नसतं. असलेल्या वेळेचा पुरेपूर वापर करणं हे मात्र आपल्याच हातात असतं. दररोज आपल्याला 86,400 सेकंद इतका वेळ मिळतो, पण गेलेली वेळ आपल्याला परत आणता येत नाही आणि पुन्हा वापरता सुद्धा येत नाही. मग तुम्ही कुणी असाल, तुम्ही श्रीमंत असाल नाही तर गरीब असाल, तुम्ही लहान असाल नाही तर थोर असाल, तुम्ही सबल असाल नाही तर दुर्बल असाल, तुम्ही राजा असाल नाही तर शिपाई असाल, तुम्ही शिक्षक असाल नाही तर विद्यार्थी असाल, तुम्ही शेतकरी असाल नाही तर करोडपती असाल, तुम्ही कुणी असून द्या, काही फरक पडत नाही. वेळ मात्र सगळ्यांसाठी सारखीच असते. वेळ साठवता येत नाही, वेळ घोटता येत नाही, वेळ थांबवता येत नाही, वेळ बांधून टाकता येत नाही, वेळ घड्या बंद करून वाचवता सुद्धा येत नाही. ती फक्त आणि फक्त धावत राहते. आणि ही सगळी धावती वेळ बाजूला टाकून बाजूला सारून तुम्ही सर्व लहान थोर या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिलात, त्याबद्दल मी गणेश भोसले तुमचे सर्वांचे सर्वप्रथम हार्दिक स्वागत करतो. अहो, आता मागच्या काही दिवसापूर्वी मी बारामतीला कार्यक्रमासाठी गेलो होतो. कार्यक्रम संपल्यानंतर बसमध्ये बसलो होतो. बस सुटण्याची वेळ झाली होती. माझ्या शेजारी एक मुलगा बसला होता. तो मुलगा पैसे खिशातून बाहेर काढायचा, मोजायचा, परत खिशात ठेवायचा, परत खिशातून बाहेर काढायचा, मोजायचा, परत खिशात ठेवायचा. मला वाटलं त्याला काही घ्यायचं असेल. बाहेर कुणी शेंगा विकत होतं, कुणी वडापाव विकत होतं, कुणी पाण्याची बिसलरी विकत होतं, कुणी पेपर विकत होतं. यापैकी त्याला काय हवा असेल असं मला वाटत होतं. तो मुलगा परत पैसे खिशातून बाहेर काढायचा, मोजायचा, परत खिशात ठेवायचा. न राहून मी त्याला विचारलं, बाळा तुला काय घ्यायचंय का? तेव्हा तो मला म्हणाला, हो घ्यायचंय, पण थोडं थांबा. मला काही कळेना. कंडक्टर आले, त्यांनी गाडी सुटण्याची बेल दिली. गाडी सुटली. तेवढ्यात त्या मुलांनी त्या वडापावला एक हाक मारली, मला एक वडापाव द्या. तो वडापावाला पळत पळत आला. गाडी सुटता सुटता त्यांनी गाडीच्या खिडकीतून आत वडापाव दिला. गाडी सुटता सुटता त्या मुलांनी त्या वडापावला 10 रुपयाची नोट दिली. गाडी पुढे जात राहिली. न राहून त्या पोराला मी पुन्हा विचारलं, बाळा तुला जर वडापावच घ्यायचा होता तर गाडी बस स्टँडवर 10 मिनिटे उभा होती, तेव्हा तू का नाही घेतला? तसं ते पोर मला म्हणाल, तसं काय, माझ्याकडे जे 10 रुपये होते तर ती खोटी नोट होती. जर त्याला खोटी नोट दिली असती तर त्याला कळलं असतं. आता जेणेकरून त्यालाही कळणार नाही आणि मी सुद्धा त्याला परत सापडणार नाही. त्या मुलाची मला कमाल धमाल वाटली. गाडी पुढे जात राहिली. त्यांनी वडापाव खायला सुरुवात केली. वडापावचा एक घास खाल्ला आणि माझ्याकडे बघून मोठमोठ्याने हसू लागला. आता म्हणलं काय झालं, मिरची लागली का? तसं ते पोर मला म्हणाल, मिरची नाही लागली, त्या वडापावल्याने सुद्धा मला वडापाव शिळाच दिलाय. बाहेरच्या जगामध्ये, बाहेरच्या दुनियेमध्ये हे सारं असं फसवाफसवीचं चालू असताना सुद्धा हे इंग्लिश स्कूल पिढ्यानपिढ्या विद्यार्थी घडवायचं काम करत आहे. ही सगळ्यात मोठी अभिमानाची व स्वाभिमानाची बाब आहे. अहो, दरवर्षी प्रमाणे जगद्गुरु संत तुकाराम महाराज हे पुण्यातून पंढरपूरला पायी दिंडी घेऊन जात होते. पुण्याच्या चौकामध्ये विठुरायाचा जागर हरिनामाचा गजर घुमत होता आणि अचानक जोराचा पाऊस सुरू झाला. दिंडीतले सगळे वारकरी आडोसा शोधण्यासाठी इकडे तिकडे चौफेर धावू पळू लागले. ज्याला जसा आडोसा मिळेल तसा तो दबा धरून बसू लागला. तुकोबाराय मात्र त्या पावसामध्ये भिजत होते. त्या चौकात एका बाजूला मंदिर तर दुसऱ्या बाजूला मस्जिद होती. तुकोबाराय मंदिराकडे धावू लागले. मंदिराच्या जवळ आले, पण मंदिरातल्या पुजाऱ्यांनी तुकोबारायांसाठी मंदिराचे दरवाजे बंद केले. हे पाहून मस्जिद मध्ये चर्चेचं वारं सुरू झालं. अरे वो तुकाराम भीग रहे हैं, वो बहुत ही बड़े महान संत है, चलो उनको ले आते हैं. असं म्हणत मुस्लिम बांधवांनी तुकोबारायांच्या हाताला धरीत आदरपूर्वक मस्जिद मध्ये नेलं. रात्रीच्या कीर्तनाची वेळ सुरू झाली. मूर्तीची पूजा न करता मानव जातीची पूजा करून तुकोबाराय कीर्तनाला उभा राहिले आणि अभंग निवडला. अल्लाह देवे अल्लाह दिलावे, अल्लाह दवा अल्लाह खिला दे, अल्लाह बगर नहीं कोये, अल्लाह करे सोही होये. या अभंगावरती 3.5 तास कीर्तन करणारे तुकोबाराय कधी कुणी आम्हाला सांगितलेच नाहीत. आणि याच तुकोबारायांना छत्रपती शिवराय हे गुरु मानत. अहो, एका मंदिराचं सामान एका ट्रक मधून नेलं जात होतं. त्या ट्रक मध्ये काही दगडाच्या फरशा होत्या आणि त्यात एक दगडाची मूर्ती सुद्धा होती. ट्रकचा प्रवास सुरू झाला आणि अचानक त्या दगडाच्या फरशीनं त्या दगडाच्या मूर्तीला प्रश्न केला, आपल्यात असा भेदाभेद का रे? तेव्हा ती दगडाची मूर्ती म्हणाली, काय झालं? अरे बघ ना, ज्या खणीतून तू निघाला त्याच खणीतून मी निघालो. ज्या मालकानं तुला विकत घेतलं त्याच मालकानं मला विकत घेतलं. ज्या मंदिरात तुझी स्थापना होणार आहे त्याच मंदिरात माझी सुद्धा स्थापना होणार आहे. पण लोक तुझ्या पाया पडणार आणि मला मात्र पायाखाली तुडवणार, असं का?
तेव्हा ती दगडाची मूर्ती म्हणाली, खरं तर मूर्ती त्यातून घडायची होती, खरं तर मूर्तीतून बनायची होती, खरं तर मूर्ती त्यातून निर्माण व्हायची होती. त्यासाठी मूर्तिकारान तुझ्या पहिला घाव घातला, तो घावच तुला सहन करता आला नाही. त्या घावाने तू ढासळला, कोसळला, तुटला, फुटला, तुकड्या तुकड्यात विभागला. आणि मग त्या मूर्तिकारानं तुला बाजूला सारलं आणि मला जवळ केलं. माझ्या सुद्धा पहिला घाव घातला. मी मात्र मोठ्या ताकदीनं, जिद्दीनं पहिला घाव सहन केला. मग त्या मूर्तिकारानं दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा, सहावा, सातवा असे हजारो घाव माझ्या अंगावर घालीत राहिला. वेदना होत होत्या, जीव तळमळत होत, काळीज चिरत होत, मोडून जावं, कोसळून जावं, ढासळून जावं असं वाटत होत. पण नाही, हे सगळे घाव मी सहन करीत राहिलो. तेका घावाने माझे पाय बनवले, तेका घावाने माझे हात बनवले, तेका घावाने माझा एक एक अवयव बनवला. मी ढासळलो नाही, मी कोसळलो नाही, मी तुटलो नाही, फुटलो नाही, मोडलो नाही, मी फक्त सहन करीत राहिलो. अरे मित्रा, तू सुद्धा माझ्यासारखं सहन केलं असतं ना, तू सुद्धा मूर्तीचं रूप धारण केलं असतं. ज्याला सहन करणं जमतं ना, लोक त्याच्या पाया पडतात, आणि ज्याला सहन करणं जमत नाही ना, लोक त्याला पायाखाली तुडवतात. 375 वर्षापूर्वी छत्रपती शिवरायांनी सहन केलं म्हणून ही सारी दुनिया शिवरायांच्या चरणावर नतमस्तक होते. आणि त्या औरंगजेबाला आयुष्यात कधी सुद्धा सहन करता जमलं नाही म्हणून ही सारी दुनिया त्या औरंगजेबाला पायाखाली तुडवते. हा सगळ्यात मोठा सिद्धांत नाही तर इतिहास आहे. आणि तो इतिहास डॉक्टर बाबासाहेबांचा, तो इतिहास अण्णाभाऊ साठे यांचा, तो इतिहास महात्मा ज्योतिराव फुले यांचा, तो इतिहास कर्मी भाऊराव पाटलांचा, तो इतिहास शाहू महाराजांचा, तो इतिहास भगतसिंगांचा, तो इतिहास वामनभाऊ महाराजांचा, तो इतिहास भगवान बाबांचा, तो इतिहास अहिल्याबाई होळकरांचा, तो इतिहास सावित्रीबाई फुले यांचा, तो इतिहास मासाहेब जिजाऊंचा, तो इतिहास शहाजी राजांचा, तो इतिहास शिवरायांचा, तो इतिहास छत्रपती संभाजी राजांचा, आणि तो इतिहास हम मराठे है बचेंगे तो और भी लढेंगे असं म्हणणाऱ्या प्रत्येक मावळ्याचा. आणि तो इतिहास तुम्हा मला स्वाभिमान देतो, तो इतिहास तुम्हा मला अभिमान देतो, आणि तो इतिहास तुम्हा मला संकटा मात कशी करायची हे आम्हाला सांगतो, शिकवतो. म्हणून इतिहास महत्वाचा. अहो शिवराय ज्या गडावर गेले, ज्या किल्ल्यावर गेले, तेथे राजांनी वनराई फुलवली. अहो, शिवाजी महाराजांनी सांगितलंय, आंब्या फणसाची सागाची लाकडं आरामासाठी उपयुक्त, म्हणून कोणीही कोणा झाड तोडू नका.
गेमच्यावर आहे फोकसचं बटन. गेमच्यावरती फोकसचं बटन आहे.
आंबा फणस सागा झाड एक दोन दिवसात येत नाही.
फोकस बोल्ट.
रयतेने पोटच्या लेकराप्रमाणे ते झाड वाढवलं आहे. एखादं तोडलेलं, मोडलेलं, सुटलेलं झाड बघा, रयतेची परवानगी घ्या, त्याला पैसे द्या, मग ते झाड विकत घ्या.
हा हा, फुल करते, एमडी फुल करते. हा हा हा, ऑटोवर आहे.
झाडा इतकं प्रेम करणारा राजाची ओळख आहे ना, ते फक्त आणि फक्त छत्रपती शिवाजी महाराज पाहायला मिळतात. अहो, शिवाजी महाराजांनी स्वराज्यामधल्या प्रत्येक मावळ्याच्या हाताला काम दिलं.
पिक्चर झालंय क्लिअर थोडं.
अहो, एखादा सुतार लाकडापासून फळी तयार करायचा, त्याने केली लाकडाची फळी महाराज झांजाला वापरायचे, ते झांज युद्धात उतरायचं, युद्धात शिवरायांना विजय विजय मिळायचा. आणि मग तो सुतार छाती ठोकून सांगायचा, त्या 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 झांजाची फळी म्या म्या तयार केली आहे म्या.
आवाज करणार नाही.
सगळ्याला शिवाजी महाराजांनी सामील सहभागी करून घेतलं, तेव्हा कुठे स्वराज्य उभा राहिलं. आणि तो शिवरायांचं स्वराज्य पाहण्यासाठी उत्तर भारतातला सुलतानाचा स्तुती पाठक कवी भूषण याला शिवरायांचं कार्य कळालं. तो सरळ महाराष्ट्रात आला, शिवरायांचा भक्त झाला, शिवरायांनी त्याचा गौरव केला आणि शिवरायांवर त्यांनी शिवभूषण हा ग्रंथ लिहिला. आणि त्याच पोराचं नाव म्हणजे कविभूषण. आणि हा कविभूषण आपल्या या रायगडावर जगदीश्वराच्या मंदिरात बसून तो महाराजांवर कविता करू लागला, काव्य रचू लागला. आणि एके दिवशी एक माणूस जगदीशा पाया पडण्यासाठी मंदिरात आला आणि तो कविभूषणला म्हणू लागला, कोण तुम्ही?
ऑटोवर.
कविभूषण. कुठून आलात? उत्तर भारतातून. कशासाठी आलात? शिवाजी महाराजांवर कविता करायला, काव्य रचायला. वा, आतापर्यंत किती कविता लिहिल्या?
ते ऑटोवर आहे ना.
350. मग त्यातली एखादी म्हणून दाखवता? हो, का नाही? मग ऐका. इंद्रजमी जंब पर वाडवस अंब पर रावणस रंब पर रघुकुल राज है, पवन भारी बहा पर शंभुरती नहा पर जो सहस बहा पर राम द्विजराज है, दावा द्रुमदुंड पर चित्तामुख हुंड पर भूषण वितुंड पर जैसे मुगराज है, तेज तम अंश पर कर्ण जिमी कंस पर दोमलिच्च वंश पर शेर शिवराज है, शेर शिवराज है.
ए वर ए वर ए वर.
आणि समोरच्या माणसाला कविता आवडली आणि समोरचा माणूस कवी भूषणला म्हणू लागला, अजून एकदा म्हण ऐका.
इंद्र जमी जंब पर वाडवस अंब पर रावणस रंब पर रघुकुल राज है, पवन भारी बहा पर शंभुरती नहा पर जो सहस बहा पर राम द्विजराज है, दावा द्रुमदुंड पर चित्ता मृगहुंड पर भूषण वितुंड पर जैसे मुगराज है, तेज तम अंश पर कन्न जिमी कंस पर दोमलिच्य वंश पर शेर शिवराज है, शेर शिवराज है. आणि समोरच्या माणसाला कविता आवडली आणि समोरचा माणूस कवी भूषण म्हणू लागला, अजून एकदा म्हण, अजून म्हणले, परत एकदा म्हण, परत म्हणले, पुन्हा म्हण, पुन्हा म्हणली. आणि तब्बल 18 वेळा कविता म्हणून कवी भूषण थकून गेला आणि तो वैतागून समोरच्या माणसाला म्हणाला, कोण तुम्ही, कोण तुम्ही? समोरचा माणूस म्हणला, मी शिवाजी महाराज. अरे तू जितक्या वेळेस कविता म्हणणार होता ना तितके लाख मी तुला देणार होतो, कशाला कविता बंद केलीस? त्या ससी कवी भूषण गरजला, महाराज महाराज, लाख रुपये मिळवण्यासाठी नाही पण लाख मोलाच्या माणसा सहवास मिळावा म्हणून म्हणून कविता तयार केली. कवी भूषण सारख्या कवींची कदर शिवरायांनी केली म्हणून स्वराज्यामध्ये अनेक कवी लेखक निर्माण झाले. अहो शिवाजी महाराजांच्या स्वराज्यामध्ये जातीपातीला थारा नव्हता. अहो साऱ्या जातीची साऱ्या धर्माची माणसं हे स्वराज्यासाठी कुर्बान होत होती. अहो बघा ना, सुतार, लोहार, चांभार, कुंभार, धनगर, नावी, गुरव, वाणी, मुलानी, साळी, माळी, गौंडी, कोष्टी, तेली, हिंदू, मुस्लिम, ख्रिस्ती, ईसाई, रामोसी अशी एकूण 56 जातीचे माणसं हे शिवरायांच्या स्वराज्यामध्ये सामील होते. अहो शिवाजी महाराजांचं स्पष्ट मत आहे, जो स्वराज्यासाठी लढतो तो स्वधर्मीय आणि जो स्वराज्याच्या विरोधात लढतो तो परधर्मीय, मग तो कोणत्याही जातीचा असो. शिवाजी महाराजांना फक्त एकच जात माहिती, एकच जात ठाऊक आहे, ती म्हणजे माणुसकीची. आणि हीच माणुसकी जात इंग्लिश स्कूल जपत आहे. ही सगळ्यात मोठी अभिमानाची व स्वाभिमानाची बाब आहे. सर्वप्रथम यादव मॅडम आणि सेलार सर यांच्या माध्यमातून तुमच्या सगळ्यांसमोर येण्याचा बोलण्याचा योग आला, त्याबद्दलचे सर्वांचे मी आभार व्यक्त करतो. आणि तुम्ही सर्व लहान थोर आपल्या लेकराबाळाचं कौतुक बघण्यासाठी ते आवर्जून उपस्थित राहिला, त्याबद्दल तुमचे सुद्धा आभार व्यक्त करतो आणि ते थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. राम द्विजराज है, दावा द्रुमदुंड पर चित्ता मृगहुंड पर भूषण वितुंड पर जैसे मुगराज है, तेज तम अंश पर कन्न जिमी कंस पर दोमलिच्य वंश पर शेर शिवराज है, शेर शिवराज है.
आणि समोरच्या माणसाला कविता आवडली आणि समोरचा माणूस कवी भूषण म्हणू लागला, अजून एकदा म्हण, अजून म्हणले, परत एकदा म्हण, परत म्हणले, पुन्हा म्हण, पुन्हा म्हणली. आणि तब्बल 18 वेळा कविता म्हणून कवी भूषण थकून गेला आणि तो वैतागून समोरच्या माणसाला म्हणाला, कोण तुम्ही, कोण तुम्ही? समोरचा माणूस म्हणला, मी शिवाजी महाराज. अरे तू जितक्या वेळेस कविता म्हणणार होता ना तितके लाख मी तुला देणार होतो, कशाला कविता बंद केलीस? त्या ससी कवी भूषण गरजला, महाराज महाराज, लाख रुपये मिळवण्यासाठी नाही पण लाख मोलाच्या माणसात सहवास मिळावा म्हणून म्हणून कविता तयार केली. कवी भूषण सारख्या कवींची कदर शिवरायांनी केली म्हणून स्वराज्यामध्ये अनेक कवी लेखक निर्माण झाले. अहो शिवाजी महाराजांच्या स्वराज्यामध्ये जातीपातीला थारा नव्हता. अहो साऱ्या जातीची साऱ्या धर्माची माणसं हे स्वराज्यासाठी कुर्बान होत होती. अहो बघा ना, सुतार, लोहार, चांभार, कुंभार, धनगर, न्हावी, गुरव, वाणी, मुलानी, साळी, माळी, गौंडी, कोष्टी, तेली, हिंदू, मुस्लिम, ख्रिस्ती, ईसाई, रामोसी अशी एकूण 56 जातीचे माणसं हे शिवरायांच्या स्वराज्यामध्ये सामील होते. अहो शिवाजी महाराजांचं स्पष्ट मत आहे, जो स्वराज्यासाठी लढतो तो स्वधर्मीय आणि जो स्वराज्याच्या विरोधात लढतो तो परधर्मीय, मग तो कोणत्याही जातीचा असो. शिवाजी महाराजांना फक्त एकच जात माहिती, एकच जात ठाऊक आहे, ती म्हणजे माणुसकीची. आणि हीच माणुसकी जात इंग्लिश स्कूल जपत आहे. ही सगळ्यात मोठी अभिमानाची व स्वाभिमानाची बाब आहे. सर्वप्रथम यादव मॅडम आणि सेला सर यांच्या माध्यमातून तुमच्या सगळ्यांसमोर येण्याचा बोलण्याचा योग आला, त्याबद्दलचे सर्वांचे मी आभार व्यक्त करतो. आणि तुम्ही सर्व लहान थोर आपल्या लेकराबाळाचं कौतुक बघण्यासाठी ते आवर्जून उपस्थित राहिला, त्याबद्दल तुमचे सुद्धा आभार व्यक्त करतो.